नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बार्शी रोडला, बार्शी रोडचा जो उड्डाणपूल आहे त्या मेन रोडपासून एक 100 मीटर अंतरावरती आपल्याकडे खुला प्लॉट विक्रीसाठी आलेले 36 बाय 60 या प्लॉटची साईज आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. 2100 2150 स्क्वेअर फूट प्लॉटची साईज आहे आणि रेट जो आहे तो फक्त 1800 रुपये स्क्वेअर फूट आहे. मित्रांनो, अतिशय कमी बजेटमध्ये प्लॉट आहे, मेन रोडपासून अगदी जवळ आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपला यूट्यूब चॅनल laturpropertyadda. या ठिकाणी बघू शकता समोरील बाजूला उड्डाणपूल आहे बार्शी रोडचा. बिडवे कॉलेजच्या पुढे आल्यानंतर या ठिकाणी टावर आहे, समोरील बाजूला बघू शकता. याच भागामध्ये आपल्याकडे 36 बाय 60चा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करू शकता. मुरुम वरच आहे, त्यामुळे बांधकामाला जास्त खोल तुम्हाला पाया घालायची आवश्यकता भासणार नाही. तर मित्रांनो, फक्त 1800 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. रेल्वे लाईनचा जो रोड आहे त्या ठिकाणी आपलं ऑफिस आहे laturpropertyadda नावाने. विश्व ट्रॅव्हल्सकडे ऑफिस, विश्व ट्रॅव्हल्सच्या ऑफिसकडे जाते वेळेस दैनिक सकाळ पुढारी पेपरचं ऑफिस आहे, त्याला लागून आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकताय. ज्यांना घर, प्लॉट, रो हाऊस खरेदी करायचं आहे त्यांनी नक्की ऑफिसला व्हिजिट करा, रजिस्ट्रेशन करा. धन्यवाद.